नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चौरंग कव्हर कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मापं कशी घ्यायची, तर जो तुमचा काही चौरंग असेल त्याचा दाखवल्याप्रमाणे इथे हे असं मेजरमेंट घ्यायचं आहे. हे आलेलं आहे 18 इंच. त्यानंतर या इथून खाली ह्या लेवलपर्यंत, ह्या पट्टीच्या लेवलपर्यंत मोजायचं आहे. हे आलेलं आहे 3.5 इंच. तुमचं जे काही येत असेल ते घ्यायचं आहे. आता इथे हे आलेलं होतं 18 इंच प्लस आपण हे जे माप मोजलं होतं, हे इथून हे जेवढं माप मोजलेलं होतं ते आलं होतं 3.5 इंच, तर त्याच्या डबल करायचं आहे 7 इंच. 18 प्लस 7 इंच आणि 1 इंच लुजिंगसाठी आणि प्लस 2 इंच सिलाई मार्जिन. टोटल आपल्याला इथे 28 इंच हे माप मिळालेलं आहे. तर इथे 28 बाय 28चा एक अस्तरचं कापड घ्यायचं आहे आणि तेवढ्याच मापाचं एक मेन फॅब्रिकसुद्धा घ्यायचं आहे. आता मी इथे हा बिनकामचा ब्लाऊज पीस माझ्याकडे होता तोच घेतलेला आहे आणि त्याच्यातून मी 28 बाय 28 इंचचा कापड कट करून घेतलेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीही. आता इथे मी तुम्हाला हे मोजून दाखवत आहे. तर इथे हे जे मेन फॅब्रिक आहे याची लांबी रुंदी 28 इंच बाय 28 आहे. ही झाली लांबी, ही झाली रुंदी, तर ही सुद्धा 28 बरोबर आलेली आहे. याचप्रमाणे अस्तरचं कापडसुद्धा घ्यायचं आहे तेवढ्याच मापाचं 28 बाय 28चं आणि मग हे जोडून घ्यायचं आहे एकमेकांवर ठेवून. उलटसुलट बाजू बघायची आहे मेन फॅब्रिकची आणि हे चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. जोडून झाल्यानंतर मग काय करायचं ते आपण बघूया. तुमचं जे काही मेजरमेंट असेल त्याप्रमाणेच तुम्ही हे घ्यायचं आहे. आता इथे मी जोडून घेतलेलं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक. त्यानंतर आता इथे याचे काठ फोल्ड करायचे आहेत. पहिल्यांदा हा असा एक फोल्ड आणि नंतर दुसरा हा असा डबल फोल्ड करून इथे सिलाई घ्यायची आहे. चारी बाजूला सेम असंच करायचं आहे. आता मी इथे एक करून दाखवत आहे. हा एक फोल्ड केला, त्याच्यानंतर हा दुसरा फोल्ड आणि मग तिथे सिलाई घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. ह्याचप्रमाणे वरच्या बाजूला सुद्धा हे असंच करायचं आहे. डबल फोल्ड इथे सुद्धा हे असं एक फोल्ड केला, त्याच्यानंतर दुसरा फोल्ड केला आणि मग त्याच्यावर सिलाई घेतली. ह्याप्रमाणे चारी बाजूला हे असं डबल फोल्ड मी इथे करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथे चारी जे कॉर्नर आहेत तिथे 3.5 इंचचा एक बॉक्स बनवायचा आहे. चारी बाजूने इथे 3.5 इंच मोजायचं आहे. मी जसं दाखवत आहे त्याप्रमाणे इथे हे मोजून घ्यायचं आहे आणि एक स्क्वेअर तयार इथे करायचा आहे 3.5 इंच मापाचा.
चारही कोपऱ्यांना हा असा स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे आणि मग इथे कट करून घ्यायचा आहे. आता बघा हे कसं कट करायचं ते दाखवल्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. आता इथे मी हे जे चारी जे कॉर्नर होते ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे कसे जोडायचे ते बघूया. सिंपल आहे. हे जे दोन्ही काठ आहेत असे पकडायचे आहेत आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे जोडून घ्यायचं आहे. ह्याचप्रमाणे इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे आणि हे चारही कोपरे जोडून घ्यायचे आहेत. आता मी मशीनवर जोडून दाखवते हे कसं जोडतात तर. आता इथे ह्या उलट बाजूने हे असं पकडलं, दोन्ही जे काठ एकत्र केलेत आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे डबल शिलाई घ्यायची आहे. चारही कोपऱ्यांना हे असं जोडून घ्यायचं आहे. हे असं जोडल्यामुळे इथे असा बॉक्स तयार होतो आणि मग इथे कोपऱ्यांना धागे लॉक करण्यासाठी पट्टी जोडून घ्यायची आहे. सिंपल जशी आपण पायपिंग करतो त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही इथे जोडू शकतात. आता मी चारही कॉर्नर जोडून घेतले. त्याच्यानंतर इथे धागे लॉक करण्यासाठी इथे ही पट्टी अशी डबल फोल्ड केलेली आहे, ती ठेवली आहे. वरचे काठ फोल्ड करून इथे ठेवलेली आहे. पट्टीसुद्धा डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि खालीसुद्धा ही जी पट्टी आहे ती एक्स्ट्राची वरती अशी फोल्ड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग दुसऱ्या बाजूनेही अशी खालच्या बाजूने उलटून तिथे शिलाई घेतलेली आहे. याच्यामुळे इथे धागे लॉक झालेले आहेत. ह्याप्रमाणे चारही कोपऱ्यांना हे असं करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे धागे लॉक झालेले आहेत. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा हे असं करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुमचा हा असा चौरंग कव्हर तयार झालेला आहे. आता इथे जर तुम्हाला फ्रील लावायची असेल तर कशी लावायची ते सुद्धा आपण बघूया. आता एका बाजूचं मेजरमेंट घ्यायचं आहे 18 इंच, हे आहेच आलेलं आपल्याला माहिती आहे, कारण चौकोनीचं आहे तो आकार म्हणून सगळ्या बाजूने सारखंच राहणार आहे म्हणून. आता इथे मी फ्रील लावून घेतलेली आहे. याच्यासाठी पट्टी किती घेतली तर हे होतं 18 इंचची आपल्याला इथे फ्रील पाहिजे आहे, तर मी इथे 15 इंच एक्स्ट्रा घेऊन 33 इंच इथे लांबीची पट्टी घेतलेली आहे आणि रुंदीला 3.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर अशा ह्या आपल्याला 4 पट्ट्या लागणार आहेत चारी बाजूंना जोडण्यासाठी आणि मग एका बाजूला हे असं खाली डबल फोल्ड करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पिकोसुद्धा करून घेऊ शकतात. मी इथे सिंपल साधं मशीननेच डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि पट्टीचे जे दोन्ही काठ आहेत तिथे सुद्धा डबल फोल्ड करून घ्यायचं आहे धागे लॉक करण्यासाठी. अशा ह्या 4 पट्ट्या घ्यायच्या आहेत.
आणि चारी बाजूंना फ्रिल जोडायची आहे. इथे जशी मी जोडलेली आहे त्याप्रमाणे. आता ही कशी जोडलेली आहे ते तुम्हाला दाखवते. आता ह्या उलट्या बाजूवर ही पट्टी ठेवायची आहे आणि फोल्डेड साईड जी आहे ती खाली ठेवायची आहे खालच्या बाजूला, आणि फोल्डेड साईड आपल्याला वरती दिसेल ह्याप्रमाणेच ठेवायचं आहे. आणि इथे छोट्या छोट्या अशा चुन्या घेऊन ही फ्रिल जोडायची आहे. वरती फक्त अर्धा इंच राहील एवढीच पट्टी वरती ठेवायची आहे, बाकी सगळी खाली सोडायची आहे. आणि ह्याप्रमाणे छोट्या छोट्या इथे चुन्या घेऊन तुम्ही ही फ्रिल इथे जोडून घेऊ शकतात. चारही बाजूला सेम असंच करायचं आहे. ह्या पद्धतीने हे असं जोडून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त कापड असेल तर तुम्ही छोट्या छोट्या चुन्या घेऊन सुद्धा हे जोडू शकतात. माझ्याकडे कापड कमी होता म्हणून मी इथे मोठ्या मोठ्या लांब लांब अंतरावर मी इथे चुन्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी ही पट्टी जोडून घेतलेली आहे. ह्याप्रमाणे ही तुम्ही फ्रिल अशी जोडू शकतात. आणि ह्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर पाहिजे आहे ते कमेंट करून सांगा, मी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेन. आता इथे ही फ्रिल जोडून घेतलेली आहे. ह्या कॉर्नरपर्यंत पूर्ण पट्टी इथे मी जोडून घेतली आहे छोट्या छोट्या चुन्या घेऊन. ह्याचप्रमाणे चारी बाजूला ह्या अशीच ही जोडून घ्यायची आहे फ्रिल. इथे सुद्धा ह्याचप्रमाणे जोडून घ्यायची आहे. आता हा कवर कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.